घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. सकल santancya padukancha darshan सोहळा भाविकांच्या सहकार्याने ह भ प सोपान काका वाल्हेकर महाराज यांच्या संकल्पनेतून आणि नियोजनातून केडगाव तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी बारा, तेरा आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने श्री क्षेत्र आरण जिल्हा सोलापूर येथून संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पादुका आणण्याची जबाबदारी दौंड तालुक्यातील माळवाडी या गावातील ग्रामस्थांनी घेतली असून त्याविषयी आज माळवाडी येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. याविषयी ग्रामस्थांच्या वतीने ह भ प तुषार दुर्गडे महाराज यांनी साथ मराठी न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
रामकृष्ण हरी. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, न पाही याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. उपस्थित आपण ज्या निमित्ताने एकत्र आलात, विश्वमाऊली ज्ञानोबारायांना सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष चालू वर्षे पूर्णत्व होत आहे आणि त्यानिमित्ताने सकल संत पादुका दर्शन सोहळा केडगाव या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाचं स्थळ राहील कृष्णाई लॉन्स, जुना टोलनाका, केडगाव स्टेशन या ठिकाणी संपन्न होणारा बारा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर असा तीन दिवसीय भगवत भक्त संमेलन आणि त्याच्यामध्ये सकल संत पादुका दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्याप्रमाणे संत शिरोमणी सावता महाराज श्री क्षेत्र आरण ते श्री क्षेत्र केडगाव या ठिकाणी कार्यक्रमस्थळी जात असताना माळवाडी पडवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ग्रामस्थांनी, माझ्या संपूर्ण ग्रामस्थांनी संत शिरोमणी सावता महाराजांचं आदरातिथ्य सर्व त्यांचे वंश परंपरागत असणारे उपस्थित आपले वसेकर महाराज आणि सर्व त्यांचं आदरातिथ्य ग्रामस्थांनी आणि पूर्ण जबाबदारी पेलण्याचं काम माझ्या माळवाडी पडवी या गावाने स्वीकारलेलं आहे. मी माळवाडी ग्रामस्थांचं सहर्ष असं स्वागत करतोय. महाराजांनी प्रस्ताव मांडल्याबरोबर या माझ्या माळवाडी पडवी ग्रामस्थांनी आणि यथाशक्ती भरभरून असं आर्थिक सहाय्य केल्याबद्दल मी माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीने माझ्या गावचं मी या ठिकाणी खर शतशः धन्यवाद देईल. आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना पडवे माळवाडी या ग्रामस्थांमध्ये आणि खऱ्या अर्थाने नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला आणि वंश उद्धरिला माळी यांचा, या न्यायाप्रमाणे पूर्ण गावामध्ये सावता महाराज आपल्याकडे येत आहेत आणि येत असताना सावता महाराजच आपल्या गावात येणार आहेत ही एक भावना आमच्या माळवाडी ग्रामस्थांची आहे. आणि सर्वतोपरी काया वाचा मनाने माझं माळवाडी ग्रामस्थ सावता महाराजांची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत आणि त्या नियोजनामध्ये आणि त्या मार्गाने आमचं माळवाडी गाव कार्यरत आहे. असो, मी पुनश्च एकदा या ठिकाणी सावता महाराजांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे ग्रामस्थांनी सहभाग घेण्याचं ठरवलं आहे. पुनश्च एकदा मी माळवाडी गा ग्रामस्थ आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोपान काका वाल्हेकर आणि माझा सर्व माळवाडी ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. रामकृष्ण हरी.
उपस्थित सर्व भाविक माळवाडी ग्रामस्थ आणि पडवी ग्रामस्थ या ठिकाणी बारा तारखेला आरण इथून संत सावतामाळी महाराजांच्या पादुकाचं आगमन होणार आहे. याकरता माळवाडी ग्रामस्थांनी या पादुकाचं स्वागत करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याकरता सर्व ग्रामस्थांनी हिरिरीने भाग घेऊन अगदी तन मन धनाने या ठिकाणी या कार्यक्रमाला सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी उपस्थित असलेले वालेकर महाराज, दुर्गडे महाराज यांचं मी माळवाडीच्या वतीने धन्यवाद देतो त्यांना आणि आम्हाला चांगल्या मार्गाला या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि संपूर्ण माळवाडीतील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला हिरिरीने भाग घ्यावा आणि आपलं पुन्हा फुलाची पाकळी म्हणून या कार्यक्रमासाठी त्यांनी जे काय अर्थदान धन दिलेलं आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत धन्यवाद देतो आणि थांबतो.